मित्रांनो, मी या तीन नेत्यांना प्रश्न विचारले, त्या तिन्ही नेत्यांनी उत्तरं द्यावीत. त्याबरोबर मराठी भाषिक, मराठी माणूस यांनीही या प्रश्नाची उत्तरं द्यावीत. त्यांना काय वाटते, ते कुठे कमी पडलेत, त्यांची कमतरता कुठे आहे, त्यांच्या उणीवा काय आहेत, आपल्या भाषेसाठी, मराठी भाषेसाठी, आपल्या मातृभाषेसाठी आपण वैयक्तिक काय काम करतोय, काय आपलं योगदान देतोय, आपली काय कर्तव्य आहेत, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. नुसतं आपण दुसऱ्याला दोष देण्यात अर्थ नाही आहे, एखाद्या नेत्याला किंवा एखाद्या व्यक्तीला. आपणही किती कमी आहोत, आपल्याही किती कमतरता आहेत, आपल्या आपल्याही काही उणीवा आहेत, त्या समजून घेणं गरजेचं आहे. मग ते त्या भाषेसाठी असो, मराठी माणसासाठी असो किंवा देशासाठी असो, राष्ट्रासाठी असो किंवा या महाराष्ट्रासाठी असो, या राज्यासाठी असो, आपली कर्तव्यसुद्धा महत्त्वाची आहे. कारण लोकशाही ही फक्त नेत्यांनी किंवा शासनाने, म्हणजे शासन आणि प्रशासनानेच लोकशाही भव्य दिव्य होत नाही, तर त्या लोकशाहीला भव्य दिव्य करण्यासाठी शासन, प्रशासन आणि नागरिक, या देशाचा राजा, या त्रिवेणी संगमाची आवश्यकता असते. तर तुम तुम्ही ह्या त्रिवेणी संगमात आहात की नाही, तुमचं कर्तव्य आहे की नाही, तुमचा सहभाग आहे की नाही, हे महत्त्वाचं आहे. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. या माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझ्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा, शेअर करा. आणि परत एकदा सांगतो, कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि स्वतःपासून सुरुवात करा त्या भाषेला जिवंत ठेवण्यासाठी, त्या माणसांना जिवंत ठेवण्यासाठी, म्हणजे मराठी माणूस किंवा अन्य कोणी असो, त्या विषयाला जिवंत करण्यासाठी आपल्याला वैयक्तिक काम करणं गरजेचं आहे. स्वतःसुद्धा स्वतःसुद्धा आत्मनिर्भर होणं गरजेचं आहे. विचार करा आणि निर्णय घ्या.
नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सापाजी केळुसकर. हे देवेंद्र फडणवीसनी सुद्धा याचं उत्तर द्यावं की तुम्ही हे राजकारण का खेळलात, कारण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये वातावरण दूषित करायचं होतं आणि आपली मतलबं साधायची होती. हे राजकारणी आपली मतलब साधण्यासाठी जनतेला वेठीस धरते, त्यासाठी जनतेने सतर्क राहायला पाहिजे, सावध राहायला पाहिजे, कारण जनता, नागरिक हाच या देशाचा राजा आहे, त्यांनी राजासारखा वावरायला पाहिजे, ना की या नेत्यांच्या पुढे पायघड्या पसरणारा एखादा गुलाम, एखादा चाटुकार, एखादा लोचट, एखादा हुजऱ्या सतरंजी हळत अंतरणारा असा कार्यकर्ता नको आहे किंवा असा नागरिकसुद्धा नको आहे. हे त्या नागरिकांनी लक्षात घ्यावं. आता मी तिसरा प्रश्न उपस्थित करतोय तो म्हणजे नरेंद्र मोदी यांना. नक्की नरेंद्र मोदी यांना मुंबई ही गुजरातला जोडायची आहे का? मी प्रश्न उपस्थित केला आहे नरेंद्र मोदींसमोर की नक्की तुम्हाला हा ही मुंबई ही गुजरातला जोडायची आहे का? कारण तुमच्या एका खासदाराने त्याच्यावरती टिप्पणी केलेली आहे, निशिकांत दुबे यांनी आता एका ब्रॉडकास्टवरती मुलाखत देताना आपली मतं मांडताना ते म्हणालेत, काय म्हणालेत, आता मुंबईमध्ये फक्त बत्तीस टक्के फक्त मराठी माणूस आहे. याचा अर्थ काय झाला, पस्तीस टक्के पकडा, म्हणजे पासष्ट टक्के हा अमराठी आहे. मित्रांनो लक्षात घ्या, काय सांगते ही व्यक्ती, पस्तीस टक्केच फक्त मराठी आहे आणि पासष्ट टक्के हा अमराठी आहे. आणि वर तो काय सांगतोय, ही व्यक्ती काय सांगते, तर ह्यापूर्वी हा लढा केला गेला भाषेतत्वावरती आणि मुंबई ही महाराष्ट्राला मिळाली, पण आताच्या स्थितीत, वर्तमान स्थितीत ही मुंबई ही गुजरातला मिळायला पाहिजे, गुजरात्यांना मिळायला पाहिजे, असं त्यांनी ते भाष्य केलं. याचा अर्थ राज ठाकरे जे बोलतायत त्या छुपा अजेंडा आहे. हा जो छुपा अजेंडा आहे तो छुपा अजेंडा तुमच्यासमोर मी ओपन करतोय, खोलतोय. हे असं आहे का मित्रांनो, असं आहे का? मी नरेंद्र मोदीजींना विचारतोय, असे तुमचे मनसुबे आहेत का की ही मुंबई गुजरातला जोडायची, ज्या मुंबईसाठी अनेक हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलं, ते हुतात्मा चौक जाऊन पहा. नरेंद्र मोदीजींना सांगतोय मी, ते हुतात्मा चौक बघ जा, तिथे नतमस्तक व्हा त्या हुतात्म्यासमोर. ही मुंबई महाराष्ट्रामधून गुजरातला जाऊ नये म्हणून त्यांनी हौता हौतात्म्य पत्करलं. शहीद शहीद नाही, सॉरी, हुतात्मे. मित्रांनो लक्षात घ्या काय आहे त्याचं उत्तर नरेंद्र मोदीजींनी द्यावं. खरंच हे तुमचे मनसुबे आहेत का? ही तुमची इच्छा आहे का? पाठच्या दरवाजाने, चोर दरवाजाने गुपचूप लबाडी करून मुंबईला गुजरातला जोडायचं आहे का? हा माझा प्रश्न आहे नरेंद्र मोदीजींना. आता मित्रांनो माझं मत मांडतोय मी, ह्या तिघांनाही प्रश्न विचारलेत मी, माझं मत मांडतोय. मित्रांनो तुमच्या एक गोष्ट लक्षात घ्या, हे फक्त राजकारण खेळत आहे आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी. हे प्रत्येकजण, राज ठाकरे असो, उद्धव ठाकरे असो, देवेंद्र फडणवीस असो, ते नरेंद्र मोदीजी असो, सगळे हे राजकारणी राजकारण करत आहेत. पण ते राजकारण कशा प्रकारचं हवं? समाजकारणाचा कास धरून केलेलं राजकारण, समाजकारणाची कास धरून केलेलं राजकारण. समाजकारण आणि राजकारण ही गोष्ट वेगळी नाहीच आहे. समाजकारणासाठी केलेलं राजकारण हे महत्त्वाचं आहे, ना की स्वतःच्या मतलबासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या परिवारासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या नावासाठी केलेलं राजकारण, गलिच्छ राजकारण. राजकारण कुठलं महत्त्वाचं आहे ते म्हणजे समाजासाठी केलेलं राजकारण. आता ह्याच्यातून समाजाचं हित काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो मुंबई मुंबई ही अनौपचारिक पद्धतीने आम्ही कधीच परप्रांतीयांच्या घशात घातलेली आहे. अनौपचारिक पद्धतीने आपण कधीच ती परप्रांतीयाच्या घशात घातलेली आहे. आता तरी सुधरा. जे बत्तीस टक्के झाले आहेत, जे पस्तीस टक्के झाले आहेत, त्याची वृद्धी व्हावी, ती वाढावी, टक्केवारी वाढावी. परत त्या जे मुंबईमधून पलायन केलेले जे मराठी माणसं आहेत ते परत मुंबईत यावे, ह्या महाराष्ट्रात यावे आणि महाराष्ट्रात त्यांनी आपलं प्रभु प्रभुत्व दाखवावं असं मी आव्हान करतोय. त्यांनी व्यवसायात आपला सहभाग करावा, व्यवसाय करावे, त्यांनी उद्योग करावे. मित्रांनो, मराठी माणसामध्ये जेवढी क्षमता आहे, कुवत आहे, तेवढी क्षमता, कुवत भारतातील कुठल्या अन्य राज्यातील व्यक्तींमध्ये नाही आहे. का तर परप्रांतामधून मुंबईमध्ये आलेल्या लोंढ्यावरून तुम्ही समजू शकता. परप्रांतातून आलेले जे लोंढे आहेत ते का आले? ते अक्षम्य होते. त्यांच्यामध्ये अक्षम्य म्हणजे ते काय अकार्यशील होते, त्यांच्यात कुवत नव्हती, त्यांच्यात क्षमता नव्हती आपापल्या राज्यांना बनवण्याची, आपापल्या राज्यांना घडवण्याची. मग ते समृद्ध अशा महाराष्ट्रात आले. मग समृद्ध महाराष्ट्र कधी झाला? या परप्रांतीयांनी केला का? नाही मित्रांनो.
तर इथल्या स्थानिक लोकांनी हा समृद्ध बनवला. मग स्थानिक लोक जर हा महाराष्ट्र समृद्ध बनवू शकतात आणि परप्रांतीयांना ते सामावू शकतात, याचा अर्थ काय झाला? तर स्थानिक इथला जो स्थानिक मराठी माणूस आहे तो समृद्ध आहे, तो भ्याड नाही आहे, तो नोकर नाही आहे, तो त्याच्यात कुवत आहे, त्याच्यात क्षमता आहे, त्याच्यात ताकद आहे. फक्त त्याने ते दाखवावी. जे विस त्याच्या विस्मरणात गेला आहे, तो विसरला आहे, या गुलामगिरीच्या जोखड्यामध्ये विसरला आहे, या नेत्यांच्या गुलामगिरीमध्ये तो विसरला आहे. त्या मराठी माणसाने परत पुन्हा एकदा आपली क्षमता दाखवावी या उद्योगधंद्यामध्ये, नोकऱ्यां उच्चपदस्थ नोकऱ्यांमध्ये आणि व्यवसायामध्ये ती आपली धमक दाखवावी. मित्रांनो, लक्षात आलं का? ह्याच मराठी माणसाने अटकेपार झेंडा नेला होता. मराठ्यांचं राज्य मराठ्यांचं राज्य स्थापन झालं होतं, ना की बिहाऱ्यांचं, ना की राजस्थानांचं, ना की गुजरात्यांचं. लक्षात घ्या मित्रांनो, मराठ्यांचं राज्य. मराठी म्हणजे कोण? मराठी जात नव्हे, मराठी माणूस, मराठी भाषिक, ह्या महाराष्ट्रात राहणारा, महाराष्ट्रात जन्माला आलेला तो मराठी. या मराठ्याने अटकेपार झेंडा नेला, अटकपासून कटकपर्यंत. मित्रांनो लक्षात घ्या. मग ह्या मरा मराठी माणसाला आपलं कर्तृत्व, आपली लायकी, आपली कुवत जी विस्मरणात गेली आहे त्यांनी स्मरणात आणून परत एकदा तो मराठी बाणा दाखवावा. फक्त मराठी भाषेला अभिजात जर दर्जा मिळाला आहे म्हणून खुश होऊन आपली छाती फुगवणे, तर तो दर्जा टिकवण्यासाठी पहिल्यांदा मातृभाषेतून शिक्षण घ्यायला सुरुवात करा. मातृभाषेतून, ना की ज्या इंग्रजांनी चौकट ठेवून गेला आहे तो इंग्रजी भाषा. मग आपोआप सगळ्या भाषांना आपण दूर करू आणि मराठी भाषेला आपण न्याय देऊ. आवश्यकता पडणार नाही. काय गरज आहे तुम्हाला इंग्रजी भाषेची? यापूर्वी मी व्हिडिओ बनवला आहे, मला आवश्यकता नाही पडली माझ्या आयुष्यात. इंग्रजी भाषेमुळे माझं काय अडलेलं नाही आहे, माझ्या मुलीचं आहे, म्हणजे माझ्या भावी पिढीचंही काय अडलेलं नाही आहे. मग तुमचं काय अडलं आहे? मी अगदी का माझ्या कामापुरती इंग्रजी वापरतो, लिहिता येते, वाचता येते, बोलता येते, काय गरज आहे? आणि आता भारत सरकारने मातृभाषेतून उच्च शिक्षण शिक्षणाची सुरुवात केलेली आहे मातृभाषेतून. मग तुम्ही मराठी भाषेतून उच्च शिक्षित होऊ शकता, काही आवश्यकता नाही आहे. जपानमध्ये, रशियामध्ये, कोरियामध्ये, चीनमध्ये त्यांची भाषा बोलली जाते. कुठे त्यांचं अडलं आहे? कुठे त्यांचं अडलं आहे?
फक्त आमच्या मनावरती आणि आपल्या मानेवरती जे जोखड आहे, इंग्रजीचं जोखड आहे, ते उखडून टाका, मग बघा मराठी भाषेला न्याय मिळतोय की नाही. हिंदी भाषा सोडून द्या, हिंदी भाषासुद्धा आपली एक मावशी आहे, ती आम्हाला शिकवायची आवश्यकता नाही आहे, ते आम्ही शिकू, ती शिक्षणामध्ये आणण्याची आवश्यकता नाही हिंदी भाषा. आपल्याला आवश्यकता आहे ती संस्कृत भाषेची, आवश्यकता आहे संस्कृत भाषेची. का तर संस्कृत ही देवभाषा आहे, अग्रभाषा आहे, प्रथम भाषा आहे आणि या सनातनची भाषा आहे. जर ते सनातन कळलं, जर हे वेद कळलेत, ती उपनिषदं कळलीत, संस्कृतमध्ये लिहून ठेवलेली, अनुवाद केलेली नव्हे, मूळ संस्कृतमध्ये लिहून ठेवलेली हे चार वेद आहेत, उपनिषदं आहेत, अठरा पुराणं आहेत, सहा शास्त्र आहेत, वगैरे वगैरे. हे जे काय ज्ञानपुंज ग्रंथ आहेत, या ग्रंथांना समजून घेण्यासाठी आपल्याला संस्कृत येणं गरजेचं आहे. आणि अगदी उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत ही एकमेव भाषा सगळे राज्य स्वीकारतील, कारण ही मा सर्वांची मूळ भाषा आहे, प्रथम भाषा आहे, देवभाषा आहे, ही जननी आहे आणि सगळे स्वीकारतील. त्यामुळे जर आपल्याला राष्ट्रीय भाषा करायची असेल तर राष्ट्रीय भाषा ही संस्कृत असावी, अशी मागणी मी भारत सरकारकडे करतोय, अशी मागणी मी राज्य सरकारकडे करतोय. आणि संस्कृत आणि मराठी ही अनिवार्य करा. आणि मग तिसरी भाषा कोणती असेल, मग ती तिसरी भाषा अन्य कुठली राज देशी भाषा असेल किंवा विदेशी भाषा असेल, याची त्याची मर्जी. त्रिसूत्री भाषानुसार पहिली भाषा मराठी म्हणजे त्या राज्याची भाषा, मग ती गुजराती असो, गुजरातची किंवा हरियाणाची हरियाणी असो, कुठली असो, पण दुसरी भाषा ही संस्कृतच असावी, ती अनिवार्य करावी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? मग हे सगळे प्रश्न संपुष्टात येतील आणि ह्यांचे जे छुपे अजेंडे आहेत, समाजामध्ये गढूळता निर्माण करायची, वातावरण निर्मिती करायची आणि आपल्या पोळ्या भाजायचे, हे सगळे धंदे बंद होतील. मित्रांनो, लक्षात आलं का? मराठी माणसाने जागा व्हा, उघड्या डोळे नीट पहा, हे राजकीय नेते काय करतायत आणि तुम्ही काय करताय, आपलं अस्तित्व तुम्ही कसं मिटवताय, यांच्या नादी लागून, यांचे झेंडे उचलून, यांच्या पुढे पायघडे पसरून तुम्ही आपलं अस्तित्व कसं संपवताय.
ठीक आहे, राज ठाकरे आता म्हणतात मराठीचं कैवार घेत आहेत. आता महा राज ठाकरेंनी हीच गोष्ट लक्षात ठेवावी आणि मराठीसाठी मराठीसाठी त्यांनी भरघोस काम करावं, मराठी भाषेसाठी भरघोस काम करावं, मराठी शाळेसाठी भरघोस काम करावं. आणि त्यासाठी त्यांनी आपल्या पित्याचं आणि आपल्या चुलत्याचं सांगितलं उदाहरण की इंग्रजी भाषेमध्ये माझे चुलते आणि माझे वडील शिकलेत, त्या इंग्रजी भाषेला पहिला हद्दपार करा. राज ठाकरेंना मी हा सवाल करतोय, तुम्ही पहिल्यांदा त्या विदेशी भाषेला हद्दपार करा, काही आवश्यकता नाही आहे. जापनीज लोकांना काय आवश्यकता नाही पडली आहे, कोरियन लोकांना काय आवश्यकता नाही पडली आहे, त्या चिनी लोकांना काय आवश्यकता नाही पडली आहे. कामापुरतं ते इंग्रजी बोलतात, विषय संपला, काही आवश्यकता नाही आहे. आणि आता उच्च शिक्षण आपल्याला आपल्या मातृभाषेतून मिळते, मग तो डॉक्टर असो, इंजिनियर असो, वकील असो किंवा आणखीन I S officer असो, सगळे आपण आपल्या मातृभाषेतून बनू शकतो, पदवीधर होऊ शकतो, डिप्लोमा डिग्री प्राप्त करू शकतो, उच्च शिक्षित आपण होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? माझं मत आणि ह्या विचारलेल्या तिघांना प्रश्न आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. आपले विचार काय आहेत, आपले विचार काय आहेत, आपल्या मनात काय प्रश्न आहेत ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्याकडे काय उत्तरं आहेत, आपल्याकडे काय माहिती आहे ती कमेंट बॉक्समध्ये लिहा. बघा जमते काय. मराठी माणसासाठी हा एक माझा छोटासा प्रयत्न आहे, खारीचा वाटा आहे. मराठी भाषेसाठी हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे, खारीचा वाटा आहे. तुम्हीही आपापला वाटा उचला, मग छोटा असो, मोठा असो, खारीचा असो की मग की भीमक भीमकाय असो, तो वाटा आपापल्या परीने, आपापल्या कुवतीने, आपापल्या क्षमतेने उचला आणि ह्या मराठी भाषेला मराठी भाषेला मराठी माणसाला न्याय द्या. मला त्या गुजरात्याला शिव्या घालून, त्या बिहारीला, त्या उत्तर प्रदेशाच्या किंवा त्या कन्नडच्या, केरळाच्या त्या परप्रांतीयाला शिव्या घालून काही साध्य होणार नाही आहे. माझा आलेख मला उंच करायचा आहे, माझ्या पुढच्या पिढीचा आलेख मला उंच करायचा आहे. आपोआप यांचे आलेख खाली होतील, ते आपापल्या राज्यात परततील आणि आपापल्या राज्याचा उद्धार करतील. पण त्या अगोदर तुम्ही आपला आलेख वाढवा, आपली उंची वाढवा, दुसऱ्याला पुसायची आवश्यकता नाही. पण वेळ आल्यास शास्त्रार्थाबरोबर शास्त्रार्थाबरोबर तुम्हाला खळखट्याकसुद्धा करणं गरजेचं आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. अधर्म ज्यावेळी डोकं वर काढते, जो काय जो एखादा जर परप्रांतीय उलट बोलत असेल, घालून पाडून बोलत असेल, मराठी भाषेबद्दल, मराठी माणसाबद्दल जर बोलत असेल तर खळखट्याक हे महत्त्वाचं आहे. मग तिथे विचार करायचा नाही की मला काय शिक्षा भोगावी लागेल, खळखट्याक. आणि मग त्याचे आपण काय परिणाम आहेत ते आपण बघू.
जर उद्धटपणे उर्मटपणे जर समोरची व्यक्ती आपल्याला उत्तर देत असेल तर शेवटचा काय खळखट्याक. मित्रांनो, लक्षात आलं का? आता विचार करा, पण उगाचच जाऊन कळ काढून खाजावून खर खरूच काढायची नाही, एखाद्याला उगाच चाळवायचं नाही, त्याला उगाचच प्रवोक करायचं नाही, उ उगाच त्याला उद्युत करायचं नाही. लक्षात आलं का? तो परप्रांतीय आहे, जरा बघूया, त्याच्या खळखट्याक करून येऊया आणि त्याला उगाचच चेतवा, त्याला भडकवा, मग तो काहीतरी असा उद्धट बोलणार आणि मग आपण खळखट्याक करणार, हे सुद्धा चुकीचं आहे. लक्षात आलं का मित्रांनो? तर खाजावून खरूच काढू नका आणि फक्त मराठीत बोला, शंभर टक्के मराठीत बोला, व्यवहारात मराठीत बोला, जेवढं शक्य होईल तेवढं मराठीत बोला. बघा, मराठी भाषाला जिवंत करण्यासाठी, तिला शाबूत ठेवण्यासाठी आणखीन वेगळा प्रयत्न करायची आवश्यकताच नाही आहे. पुढच्या पिढीला मराठी माध्यमाच्या शाळेत प्रवेश मिळवून द्या. मराठी भाषे बघा, दोन हजार दोन हजार चारशे दोनशे एकवीस शाळा इंग्रजी माध्यमाची आहेत आणि नऊशे काहीतरी अठ्ठेचाळीस हेच फक्त मराठी माध्यमाचे आहेत. म्हणजे किती फरक आहे, किती तफावत आहे मराठी माध्यमाच्या शाळा आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा. म्हणजे आम्हीच आमच्या मराठीची माती केली आहे. आता या मातीतूनच आपल्याला ही मराठी उभी करायची आहे आणि मग या मातीला आपण सन्मान दिला पाहिजे, या महाराष्ट्राला सन्मान दिला पाहिजे, मराठी माणसाला सन्मान दिला पाहिजे, मराठी भाषेला सन्मान दिला पाहिजे. आणि एखादा उद्योजक पुढे येत असेल, एखादा व्यावसायिक पुढे येत असेल मराठी माणूस, तर त्याच्यामागे मराठी माणसाने उभं राहिलं पाहिजे. आता संघटना उभी करणं गरजेचं आहे. या उद्योगांच्या उद्योजकांच्या मागे, या उद्योगपतींच्या मागे किंवा ह्या व्यावसायिकांच्या मागे एक संघटना उभी राहणे गरजेचे आहे. जशी गुजराती गुजरात्याला मदत करतो, जसं मारवाडी मारवाड्याला मदत करतो, जसा केरळी केरळ्याला मदत करतो, जसा बिहारी बिहाऱ्याला मदत करतो, तसं मराठी माणसाने मराठी माणसाला मदत करणं, सहकार्य करणं आवश्यक आहे. मग तुम्ही पुढे या समाजातून ज्यांच्याकडे ती क्षमता आहे, आर्थिक, शारीरिक, मानसिक, त्या क्षमतेचा वापर करा. असं नाही आहे की तुम्हाला तुमच्याकडे आर्थिक क्षमता नाही आहे, पण तुमच्याकडे मानसिक समर्था समर्थता असते किंवा शारीरिक समर्थता असेल, तर ते सा शारीरिक किंवा मानसिक समर्थता तुम्ही दाखवा. आर्थिक असेल तर आर्थिक दाखवा. जे तुमच्याकडे आहे, जे तुमच्याकडे आहे या तीन ह्याच्या मदतीची आवश्यकता आहे, शारीरिक, आर्थिक आणि मानसिक. त्या सहकार्याची आवश्यकता आहे, शारीरिक, आर्थिक आणि मानसिक. जी क्षमता तुमच्याकडे आहे त्या क्षमतेचा वापर करून मराठी माणसाला तुम्ही उन्नतीच्या मार्गावर घेऊन चला. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुबंत. मित्रांनो, तिसऱ्या भागामध्ये मी तुमच्याशी म्हणजे त्रिवेणी संगमातील त्या मतदार राजाशी संवाद साधणार आहे. तर कृपा करून माझा तिसरा भागही बघा, म्हणजे आपण कुठे कमी पडतो, आपल्या काय उणीवा आहेत, आपल्या काय कमतरता आहेत, तेही आपल्याला समजून येईल. मी माझं मत मांडलेलं आहे, तुम्हाला काय वाटते? मीरा भाईंदरला जाऊन उगाचच खळखट्याक करायचा का? तुम्ही आपलं मतं मांडा, आपले विचार मांडा आणि मराठीत बोला. Vastvavar Bolu Kahitari, Vastvavar Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.